आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
चक्क चार वर्षाच्या मुलीचे चार तुकडे करून पत्र्याच्या पेटीत ठेवले लपवून. जत तालुक्यातील करजगी गावामध्ये घडली होती माणुसकीला काळीमा फासणारी घटना. शेजारी राहणाऱ्या पंचेचाळीस वर्षीय इस्माने चार वर्षाच्या मुलीला खाऊचा आमिष दाखवून तिच्यासोबत अमानवीय प्रकार केला व तिच्या शरीराचे तुकडे करून घरामध्ये असणाऱ्या पत्र्याच्या पेटीत ठेवले लपवून. आणि या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपापल्या परीने या झालेल्या घटनेचा निषेध होत असून खानापूर तालुक्यातील विटे शहरामध्ये सर्व स्तरावरील महिला पुरुष यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर निषेध करण्यात आला. या मोर्चाला भेट देण्याकरिता नायब तहसीलदार व विटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक फडतरे साहेब यांनी या गुन्हेगाराबाबत काय सांगितले, चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून. प्रतिनिधी अनिल लोखंडे.
या मोर्चाचं यशस्वी करून ही तुमची मागणी आमदार सुहास बाबर यांच्याकडून आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायची ही तुम्हाला ग्वाही देतो.
लहान बालिकेवर जो अत्याचार झालेला आहे, आज आपण इथं सर्वजण लहान बालिकेवर जो अत्याचार होऊन तिचे खून करण्यात आलेला आहे याच्यासाठी जमलेलो आहे. तरी आमची सगळ्या महिलांची मागणी आहे की त्या नराधमाला तुम्ही जे हे कोर्ट कचेरी
कोर्ट कचेरी न करता त्याला त्या मुलीच्या घरासमोर फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे.
नमस्कार. आज आज ज्या मुलीवर जो अत्याचार झालाय त्या मुलीच्या जो कोणी अत्याचार केलाय त्या व्यक्तीला भर चौकात आणून फाशीची शिक्षा द्यावी हीच महिलांकडून अपेक्षा आहे सरकारकडे. एवढंच बोलू इच्छिते मी.
आज जे आपण जमलो आहोत, मला तर असं वाटतं की त्या स्वतः तिच्या आईने त्या नराधमाला चौकात जायला पाहिजे, तिच्या हस्तेच जायला पाहिजे, त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे.
चिमुकलीला न्याय मिळाय, त्या लहानशा चिमुकलीला न्याय मिळायला पाहिजे.
आज तक हम ये घटनाएं दूसरे शहरों से सुनते आ रहे थे, लेकिन आज हमारे तालुके के नजदीक ये वाकयात हो रहे हैं. अगर हमारे गांव के नजदीक ये वाकयात होते आए तो हम कहाँ सेफ है? कौन सेफ है? कौन सी लड़की सेफ है? ना हिंदू सेफ है, हिंदू लड़की सेफ है, ना मुस्लिम लड़की सेफ है. मेन यहाँ पे मुद्दा औरतों का है और हर एक बोलता है कि अ, कोई सरकार ये करेगी, सरकार कुछ नहीं करते, कुछ नहीं, क्योंकि न्याय मिल ही नहीं रहा है. यहाँ पे एक घटना होती है तो इधर एक घटना होती है. कहाँ न्याय मिल रहा है किसी को? किसी को कुछ न्याय नहीं मिल रहा है. न्याय मिलना चाहिए. उस मासूम लड़की, अगर वो मासूम लड़की सेफ नहीं है तो हम कहाँ से सेफ होंगे? हम बिल्कुल सेफ नहीं है, चाहे हम बुरके में हो, चाहे हम सेफ नहीं है. हमें बस इतना कहना है कि उस मासूम लड़की को न्याय मिलना चाहिए और सरकार से दिल से यही निवेदन है. आज आपण इथं सर्वपक्षीय त्या मुलीला न्याय देण्यासाठी, त्या मुलीच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आज मी सर्वप्रथम या निंदा गोष्टीची निंदा करते, जाहीर निषेध करते. पण हेही आवर्जून सांगते की फक्त जाहीर निषेध करण्यानं, मोर्चे काढण्यानं, आताच ताईंनी सांगितलं, या गोष्टी साध्य होणार नाहीयेत. यासाठी कायदेच कठोर करणं गरजेचं आहे आणि कायद्याचा पारदर्शी अंमल होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मुख्य भूमिका आहे आपल्या लोकप्रतिनिधींची. तेच मला आवर्जून सांगायचं आहे. आज लोकप्रतिनिधीच्या घरातील स्त्रिया जर बाहेर नाही आल्या तर इथं सामान्य स्त्रिया बाहेर येणार नाहीत. म्हणून मी म्हणून मी ओरडून सांगत होते की लोकप्रतिनिधींच्या स्त्रिया, घरातल्या स्त्रिया या बाहेर आल्या पाहिजेत. तळागाळातील सगळ्या स्त्रियांनी, सगळ्यांनी या ही गोष्ट एका समाजासाठी आहे का हो? आताच ताईंनी सांगितलं की कुठली स्त्री सुरक्षित नाहीये. मला ओरडून यासाठी सांगावं असं वाटतं की आज स्त्रीला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची गरज नाहीये, आज स्त्रीला तिच्या सुरक्षेची गरज आहे. आज पावला पावलावर स्त्री सुरक्षित नाहीये. आज स्त्री प्रवास करू शकत नाही, आज स्त्री एकटी बाहेर पडू शकत नाही, तिला कोणतरी पुरुष लागतो. भले त्यांच्याबरोबर पुरुष असताना सुद्धा पुरुषाच्या उपस्थितीत महिलांवर अत्याचार झालेले आहेत. इतकी मानसिकता लोकांची का बिघडते? का तर कायद्याची अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. मी मगाशी पण सांगितलं की कुठंतरी तो या नेत्याचा आहे, कुठंतरी त्या पक्षाचा आहे, त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, म्हणून एखाद्या नराधमाला पाठीशी घातला जातंय जातंय तर जातंय, हे सगळ्यांना माहित आहे. अशी गोष्ट कुठेही होऊ नये आणि अशा गोष्टी झाल्यामुळेच अशा गोष्टींना खतपाणी मिळते आणि अशा गोष्टीचा कुठे थांबवल्या जात नाहीत. ही प्रवृत्ती वाढत आहे, ही एक प्रवृत्ती आहे आणि या सगळ्या प्रवृत्ती विरुद्ध आपला लढा आहे. हा कुठल्याही जातीविरुद्ध, पातीविरुद्ध, कुठल्याही स्त्री पुरुषाविरुद्ध, लिंगाविरुद्ध हा लढा नाहीये. हा लढा त्या प्रवृत्तीविरुद्ध आहे आणि ही प्रवृत्ती हाणून पाडायची असेल तर कायदा कठोर करणं आणि त्याची पारदर्शी अंमलबजावणी होणं फार गरजेचं आहे, एवढंच मला इथे सांगायचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी पोलीस प्रशासनावतीनं आपल्याला सांगू इच्छितो की जी घडलेली घटना जी आहे खूपच निंदनीय आहे, परंतु उमदी पोलीस स्टेशनला याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. काही काही वेळातच त्या आरोपीला अटक केलेली आहे. सात दिवस त्याची पोलीस कस्टडी आता मिळालेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये तो आहे आणि उमदी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाचे सर्व बारीक बारीक पुरावे हस्तगत केलेले आहेत, ते एफ एस एलला पाठवलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या गुन्ह्याचं चार्जशीट हे कमीत कमी दहा ते पंधरा दिवसात पाठवण्याची आणि तपास पूर्ण करून तो फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी तशी केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे आणि त्या गुन्ह्याचा बारकाईने तपास करून सर्व पुरावे हस्तगत केलेले आहेत. ते पुरावे गोळा करून तिथले दहा पंधरा दिवसात चार्जशीट कोर्टात दाखल करण्यात येईल आणि फास्ट ट्रॅकमध्ये चालून त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा करण्याची तजवीज आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.